या दुष्काळी लोकांची पोथीच कुणी नावाची,
या दुष्काळी लोकांची पोथीच कुणी नावाची,
या दुष्काळी लोकांची पोथीच कुणी नावाची.
मंडळी, भारतीय संविधानाचं कलम एकवीस सन्मानानं जगण्याचा अधिकार प्रत्येक भारतीय नागरिकाला देतं. पण आपण आज सुद्धा हे गोडवे गाणारे, संविधानाचं लाल पुस्तक हातात घेऊन मिरवणारे यांना प्रश्न आहे, आजच्या भटक्या समाजाला दोन वेळचं अन्न सुद्धा मिळत नाही, ही अवस्था आहे. एकीकडे संविधान घेऊन मिरवायचं आणि एकीकडे ही विषमता पाळायची. बीजेपी आर एस एसचं राजकारण उघड आहे, त्यांना ह्या संविधानाचा विचार मान्य नाही, त्यांना परिवर्तनवादी चळवळ माहित नाही. पण तुम्ही जर बाबासाहेब आंबेडकरांचं जर राजकारणासाठी नाव घेत असाल तर इथल्या शोषित, वंचित, बहुजन, भटके मुक्त समाजाचा हा प्रश्न आहे. अरे एक दिसाची भाकर भाजी, एक दिसाची भाकर भाजी, मुळीच नाही गाठी. तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला,
तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला.
धान्याच्या शोधासाठी, पाण्याच्या शोधासाठी,
धान्याच्या शोधासाठी, पाण्याच्या शोधासाठी,
धान्याच्या शोधासाठी, पाण्याच्या शोधासाठी,
धान्याच्या शोधासाठी, पाण्याच्या शोधासाठी,
अरे केवळ आपल्या पोटासाठी, केवळ आपल्या पोटासाठी मुकादमाच्या पाठी. तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला,
तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला, तांडा चालला.
पोटाच्या खळगीसाठी बांधून बिराड पाठी, पोटाच्या खळगीसाठी बांधून बिराड पाठी, तांडा चालला, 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 तांडा चालला.